सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या वीरांच्या स्मरणार्थ आणि संविधान दिनाचे औचित्य साधून शहीद अशोक कामटे विचारमंच सोलापूरतर्फे शिवस्मारक सभागृह, नवी पेठ येथे भव्य रक्तदान शिबिरासोबत मोफत नेत्ररोग आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते झाले. शहीद अशोक कामटे यांना सोलापूरकरांनी नेहमीच दिलेला अभूतपूर्व सन्मान आणि प्रेम आठवून डॉक्टर शेटे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमात पंच्याऐंशी देशभक्त तरुणांनी रक्तदान करून शहीदांना कृतज्ञतेची सलामी दिली, तर एकशे वीस रुग्णांची नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू तपासणी करण्यात आली. या उपक्रमाला विचारमंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, सल्लागार राजू हौशेट्टी, विनायक विटकर, सुरेश शहापूरकर, वैशाली गुंड, धर्मेंद्र करपेकर, काशीनाथ भदगुंडकी, आनंद तालिकोटी, विकास कुंदूर, विजय पुकाळे, संतोष विजापुरे, संजय कुंदूर तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.